सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
लोकसभा निवडणुकीनिमित्त भद्रकाली पोलिसांनी पोलीस ठाणे हद्दीतील 200हून अधिक गुन्हेगारी संबंधितांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे, तर सुमारे 10 जणांना तडीपार केले आहे. nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी सोमवार दिनांक 20 रोजी मतदान होणार आहे. मतदान प्रक्रिया शांततेत निर्विघ्न पार पडावी यासाठी जिल्हा आणि पोलीस प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. प्रत्येक पोलीस ठाणेनिहाय सराईत तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याकडूनही अशा प्रकारची कारवाई करण्यात आली आहे. तडीपार संदर्भातील 19 प्रस्ताव पाठवले होते, त्यातील 10 जणांना तडीपार केले आहे. बाकीच्यांना तडीपार करण्यासंदर्भातील कारवाई सुरू आहे. त्याचप्रमाणे 240 संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू शकतील अशा काही जणांचा शोध घेऊन त्यांनाही प्रतिबंधात्मक नोटीस बजावल्या आहेत. अद्यापही या संदर्भातील कारवाई सुरू आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची विशेष खबरदारी घेतली जाणार आहे. मतदार केंद्र तसेच परिसरात सराईतांचा वावर असणार नाही याचेही नियोजन केले आहे. यासह आवश्यक त्या सर्व प्रकारची कारवाई आणि नियोजन केले जात आहे. अचानक कायदा सुव्यवस्था निर्माण करणारी परिस्थिती निर्माण झाल्यास त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात होणार आहे. त्यासाठी परराज्यातून आलेल्या पोलीस दलास परिसराची माहिती होण्यासाठी पोलीस ठाणे हद्दीत विशेषतः संवेदनशील भागातून पथसंचलन केले आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.